नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. गुरुवार असल्यामुळं सगळ्या देवांना छान असे पिवळे वस्त्र काढले होते आणि छान अशा त्यांच्या माळे गरम पाणी टाकून छान अशा धुतल्या होत्या. त्या देखील नवीन आणल्यासारख्या वाटत होत्या. आणि हे पिवळे वस्त्र घातल्याच्या नंतर सगळे देवघरात वस्त्र पिवळं, देवांना पिवळेच वस्त्र, माळे पिवळ्या, फुलं पिवळे आणि देव देखील मी छान असे उजळून घेतले. देव उजळून घेतल्यावर देवघरात असं एकदम प्रसन्न वाटतं आणि देवाला देखील थोडा पण कुंकवाचा, अष्टगंधाचा कट चढत नाही. तसंच उंबरठ्याची देखील पूजा करून घेतली आणि सगळं आवरल्याच्या नंतर मग जायचं होतं केंद्रात. केंद्रातलं दर्शन घेतल्याशिवाय गुरुवारी काय गुरुवार असल्यासारखं वाटतच नाही. केंद्रातलं देखील छान असं 11:30 वाजता दर्शन झालं. आपली देवपूजासुद्धा प्रसन्न अशी वाटत होती. गुरुवार असल्यामुळं घरी थोडा उशीरच होतो आवरायला. ते आवरल्याच्या नंतर केंद्रातून आल्याच्या नंतर जो काही किराणा आणून ठेवला होता तो छान असा सगळा व्यवस्थित भरून ठेवला. किराणा भरून ठेवला किंवा जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवल्या ना तर घरात दुकानातून आल्यावर खूप थकवा येतो आणि सगळे कामं व्यवस्थित असे छान असे आवरतात. सगळं जिथली तिथं ठेवणं हे आपलं समजा कामच आहे. कारण काय होतं, घरात पसारा बी होत नाही आणि घरात पसारा झाला की माणसाला थकवा येतो, थकवा आला की स्वयंपाक करायला कंटाळा येतो. तसेच सगळेच कामं करण्यासाठी खूप कंटाळा येतो. आणि पॉझिटिव्ह आपण स्वतः पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपल्या ज्या वस्तू आहेत त्या जिथली तिथं राहिल्याच पाहिजेत, तेव्हाच माणसाला काहीतरी घरात बी प्रसन्न वाटतं. चला, देवघरापाशी खूप छान असं वाटत होतं, करमत होतं. कारण दिवा, अगरबत्ती किंवा देवांना फुलं किंवा देव असे प्रसन्न दिसले ना तर असं वाटतं देवघरापाशी बसून राहावं, छान असं वाटत होतं. त्यामुळं किराणा देखील देवघरापाशी भरला. बस पलीकडं पाहिलं तर एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. आणि मग काय सगळं व्यवस्थित भरून ठेवलं. भरून ठेवलं का मला तर एकदा सगळं जिथली तिथं भरल्याशिवाय काही करमतच नाही. हे पहा, आता मसाला डब्बा देखील सकाळीच घासून घेतला होता. माहिती होतं किराणा भरायच्या वेळेस मसाला डब्बा देखील स्वच्छ करून भरून ठेवा. त्यात जिरे, मोहरी हे सगळे, हळद आपली, परत तिखट हे सगळं भरलं ना तर एका जागी पटकन सापडतं. भरण्याखाली येऊन कधी फोडणीला टाकणार आहे, कोणत्या भरणीत काय आहे ते लक्षात बी येत नाही पटकन. त्यामुळं मसाला डब्बा घेतला की सगळ्या भाजीची सोय लागते. पहिल्याच शेंगदाण्याचा कुट्ट्यात डब्बा घ्यायचा झालं मग. तसंच तिखट कधी कधी तिखटामध्ये मीठ जर टाकलेलं असेल ना तर ते मसाला डब्याच्या वाटेत कधीच भरायचं नाही. माझा हा तिखट बिना मिठाचा आहे म्हणून मी भरलं आहे, मी स्वतः काढलेलं आहे घरी, म्हणून सांगते. गिरणीत जर दिलं तर मीठ आणि तेल टाकल्याशिवाय ते काही कुटत नाही. आणि काय होतं, मीठ टाकलेलं असलं ना तर मग वाट्या चिरटतात. 101% मसाला डब्बा किती ओरिजिनल असू द्या, वाट्या चिटकतात. आणि हे 4 ताळी जो प्लास्टिकचा माझ्याकडे डब्बा आहे ना, हा पूर्ण खडे मसाल्यासाठी मसाला डब्याच्या बाजूला असतो. ज्यावेळेस मला खडे मसाले घ्यायचे ना त्यावेळेस मी पटकन हा डब्बा घेत असते. मसाला डब्यातच खडे मसाले ठेवले असते, पण काय होतं जागा पुरत नाही त्याला, तेवढेच 5-6 याच्यात ते सगळं राहतं, हळद मीठ काय नो बाय नो. आणि मसाले खडे मसाले काय होतं एका साईडला असले म्हणजे लक्षात बी येतं. आणि मी ते पाहत होते त्या मसाल्याचा स्मेल येतो आहे का, म्हणजे चांगला आहे का, ते छान असं भरून साईडला ठेवून दिलं. आता हे सगळा राडा व्यवस्थित ठेवून दिला की मग आवरला. आता महिनाभर टेन्शन नाही किराण्याचं, सगळं व्यवस्थित असल्यामुळं पटपट सुधारतं. तसंच ही मूगडाळ मुलांना घरचे आहे पण त्यांना ती काय आवडत नाही भाजीत टाकलेली, दुकानातलीच आवडते म्हणून ही शिल्लकची आणून ठेवली आणि व्यवस्थित ती देखील भरून ठेवली. त्यांना दोघांना सातळ किंवा मेथीच्या भाजीत अशी मूगडाळ आवडते. आणि एवढ्या साऱ्या, माझी एक गोष्ट खरं सांगते, एवढ्या एवढ्या साऱ्या किराणावरती मला एक गोष्ट म्हणजे काय आनंद होण्यासारखी, हे सारे डब्बे 190चे 3 डब्बे होते, त्याची क्वालिटी छान होती, ते भेटल्यामुळे मला खूप आनंद झाला होता. कारण त्यांनी कुपन पण दिलं आणि ते 3 डब्बे पण दिले आणि फ्रीमध्ये जो आपला किराणा आहे तो 3 ते 4 हजाराचा जर झाला तर ते फ्री शिपिंग होती त्यांची. त्यांनी रिक्षाने देखील घरी आणून दिला. त्यामुळं मला अजिबात त्रास झाला नाही, माझा वेळ पण वाचला. कारण काय, किराणा भरला आणि तसे दुसरे एक दोन कामं होते ते करून घेतले तिकडले तिकडंच. आणि आल्याच्या नंतर त्या भैयांना फोन केला की आमचा किराणा आणून द्या, आम्ही घरी आलो. मग त्यांनी आणून दिला. तसंच हे शॅम्पू ज्या सगळ्या साबणे असतात भांड्याच्या कपड्याच्या, ह्या एका चोलीमध्ये ठेवल्या की मला मग त्या लक्षात येतात. तसंच हा पोरांना खूपच पास्ता आवडतो, त्यामुळं तो पण आणून ठेवावा लागतो. कसा आहे कसा नाही एकदा चेक करावा लागतो, तो पण भरून ठेवायचा. आणि तसेच आपले जे वस्तू लागणार आहेत ना ते व्यवस्थित निसून भरून ठेवल्या की मग लक्षात येतं आणि पटकन सापडतात बिन पटकन फोडणीला टाकता येतात. जशा आहे तशा जर ओतून दिल्या तर त्या काही लक्षात येत नाही, सापडत नाहीत. आणि त्यानंतर हे जे खडे मसाले आहेत ना ते काही काही ओतून घेतले, डब्यात बसले नाही, तेच दिव्यानी तिथली तिथं पॅक करून ठेवले. म्हणजे काय ते सांडत बी नाही आणि राडा बी होत नाही दुसऱ्या डब्यामध्ये. हे सगळं झालं. आता पोहे आणले होते बरेचसे, 2 पुडे, एक पुडा चाळून लगेच पहिला जो आहे तो चाळून भरून ठेवलं आणि दुसरे जे आणलेले ते पण चाळून भरून ठेवले. म्हणजे घाई घाई काय होतं, कधी कधी पटकन कुठं जायचं असलं ना, चाळलेले असले ना तर नुसतं बघितलं, दिसला कचरा तर चाळलं, नाही दिसला तर परत करता येते. म्हणून ते जिथले तिथं ठेवल्यावर योग्य राहतं. पोहे चाळून झाले, भरून देखील ठेवले आणि पटकन दिशा आवरून घेतलं. आणि मग जायचं होतं मला दुकानात. दुकानात जाऊन दुकानातली साफसफाई कसा भरपूर असं असते दुकानात पण राडा, पत्ती, साखर, शेंगदाणे हे सगळं सगळं एका जागेवर ठेवलं. का तुमच्यासोबत हे शेअर केलं का, एखादी आयडिया भेटली तर भेटली, म्हणजे ती काय हे आपलं पॅकिंग करून ठेवणं. तसंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. माझी सेवा तुम्हाला कशी वाटते नक्की एक कमेंट करून सांगा.